मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोदकुमार माने, स्मार्ट गुरुजी या माझ्या चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरतो. आज विज्ञानानं बरीच क्रांती केलेली आहे आणि एवढंच नाही तर आजचं जीवन जे आहे तर ते जीवनमान देखील बदललेलं आहे. आज वेगवेगळ्या अत्याधुनिक साधनांचा आपण काय करतो, वापर करतो आहोत. तर मित्रांनो, आजचे जी युवा पिढी असेल, आज शिक्षण घेणारे जे विद्यार्थी असतील, तर या सगळ्यांनी एक गोष्ट प्रामाणिकपणे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे की आपण बचतीची सवय लावली पाहिजे. बचत, आपण बचत करून घेतली पाहिजे. आता saving money is like earning money, ही एक म्हण जी आहे ना, ही सर्वश्रुत आहे, लक्षात ठेवायचं. Saving money is like earning money. पण बचत ही पैशाचीच होत असते असं नाही आहे मित्रांनो. आपण फक्त पैशाचीच बचत करतो असं नाही, तर प्रत्येक चांगल्या गोष्टीचा उपयोग योग्य कारणासाठी व्हायला पाहिजे, त्याची बचत व्हायला पाहिजे. मग ते पाणी असेल, है ना, पाणी वाचवा जीवन वाचवा असं म्हटलं जातं. आता ज्या पद्धतीनं पैशाच्या संदर्भात आपण बोललो, तर आपल्याला पाणी वाचवता आलं पाहिजे. वेळ असेल, time is money, है ना. त्यानंतर पेट्रोल असेल, डिझेल असेल, पैसा असेल, म्हणजे एकंदरीत काटकसरीने जगायची सवय, म्हणजेच अनावश्यक गोष्टी टाळून योग्य गोष्टीचा वापर करण्याची सवय जी आहे ती म्हणजे असते बचत करण्याची सवय. आता अशी सवय आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना लावली पाहिजे. आता या सवयीमुळे काय होईल, ठीक आहे, या सवयीमुळे काय होईल तर <clears throat> सर्वात आधी आपण बेसुमार असणारा जो खर्च आहे जो आपण करतो, तर तो बेसुमार होणारा खर्च किंवा मुलांमधील असणारा खर्चिकपणा जो आहे तर तो खर्चिकपणा कमी होईल. त्याबरोबर मुलांना आजूबाजूच्या गोष्टीचं, वस्तूचं मूल्य कळायला सुरुवात होईल, पैशाची उधळपट्टी होणार नाही. आज आपण पाहतो की युवा पिढी ही त्यांना पैशाचं व्हॅल्यूच नाही आहे. आईबाप त्यांना पैसा देतात, ते बेसुमार पैसा उडवतात.
त्यांना पैशाचं व्हॅल्यूच नाही आहे. कारण एक रुपया कमवायलाही आपल्याला प्रचंड प्रमाणात मेहनत करावी लागते. पैसा हा कधीच फुकट भेटत नसतो. आता यामुळे या गोष्टीची सवय जर आपण त्यांना लावली तर बचत केल्यामुळे काय होणार आहे, काय होईल, भविष्यामध्ये आपल्याला काय करता येईल याचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये येईल. मुलं जी आहेत ना ती विचारी बनतील, बिचारी होण्यापेक्षा ती विचारी बनतील. आणि मुलांना आपल्या जीवनामध्ये आवश्यक असणाऱ्या गोष्टी आणि अनावश्यक असणाऱ्या गोष्टी काय यातील फरक जो आहे ना, तर तो फरक पण त्यांना कळायला लागेल. आता बचतीची सवय असलेली मुले फक्त पैसा आणि पाणीच नाही, तर या ठिकाणी फोन, इंटरनेट आणि अनेक गोष्टीकडे त्यांचा वापराकडे जागरूकतेनं ते पाहायला लागतील. आता ही जी सवय आहे ना, तर ही सवय आपण कशा पद्धतीनं मुलांमध्ये लावू शकतो? तर पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या मुलांसमोर कुठलंही कारण नसताना कधी खरेदी करू नका. उलट खरेदी करताना पालकांनी याचं जरूर भान ठेवायला हवं की मी जी गोष्ट घेतोय ती मला आवडली म्हणून घेतो की याची मला नितांत गरज आहे, याची मला आवश्यकता आहे म्हणून घेतो. तर ही गोष्ट देखील आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं असतं. आता एखादी वस्तू जर आपल्याला खरेदी करायची असेल घरामध्ये, तर त्याची चर्चा करून ती वस्तू घेतली पाहिजे. आणि तसं मुलांनाही तशीच खरेदी करायची सवय आपण लावून घेतली पाहिजे. मुलांच्या हातामध्ये क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, पैसे जर दिले तर त्याचा हिशोब घरात देणं हे बंधनकारक करणं आवश्यक आहे. एवढंच नाही तर अन्न असेल, पाणी असेल, पैसा यासारख्या गोष्टी कशा सांभाळायच्या यावर आपण मुलांसोबत चर्चा केली पाहिजे. ठीक. आता एवढंच नाही तर त्यांचं अशा पद्धतीचं योग्य शिक्षण आपण जर आपल्या मुलांना दिलं तर त्यांच्यामध्ये योग्य अशी जागरूकता जी आहे तर ती जागरूकता देखील निर्माण होईल. मुलांनो, आपल्या मुलांना जर एखादा अनाथालय किंवा जिथे लोकांना खायला मिळत नाही, गरीब परिस्थिती असलेले लोक, अशा लोकांची जाणीव करून दिली, त्यांच्यासोबत त्यांची भेट करून दिली तर मुलांमध्ये बचत करायची प्रवृत्ती आपसुकच तयार होईल.
अनेकदा आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांकडे किंवा मुलांच्या इतर मित्राकडे जास्त पैसे खर्च करण्याची वृत्ती असते आणि यासाठी बचतीचं भान असणाऱ्या लोकांबरोबर, मित्राबरोबर मुलाचा संपर्क यायला हवा, हे देखील तितकंच आवश्यक आहे. आणि पैशाची बचत करणं, पाण्याची बचत करणं, वेळेची बचत करणं ही आज काळाची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मुलांना आपण या छोट्या छोट्या गोष्टींच्या माध्यमातून चांगले संस्कार घडवण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचं motivational, टेक्निकल, educational व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच माझ्या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी तयार केलेला व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.